जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात दुसऱ्या दिवशी गोवाल पाडवींच्या झंझावाती प्रचार दौऱ्याने महाविकास आघाडीमध्ये प्रचंड उत्साह. शहादा तालुक्यात काँग्रेस पक्ष यंदा प्रचंड मताधिक्य घेण्याच्या तयारीने मैदानात उतरली. अभिजित मोरे, जयपाल रावल, मोहन शेवाळे असे प्रचंड जनाधार असणारे युवा नेते यांची भक्कम साथ गोवाल पाडवींच्या प्रचारात असल्याने शहादा तालुक्यातून काँग्रेसला विक्रमी मताधिक्य प्राप्त होणार असल्याचा आत्मविश्वास प्राप्त झाला आहे. शहादा तालुका अक्षरश पिंजून काढण्याचे काम गोवाल पाडवींच्या माध्यमातून सुरू आहे. यावेळी मुत्सद्दीपणे नाराज भाजप कार्यकर्त्यांना देखील गावागावात आपल्या बाजूने वळविण्याचे काम गोवाल पाडवी करत आहेत. शहादा तालुक्यातील नांदरखेडा, पळसवाडे, शेल्टी, ससदे, बिलाडी, पुसनद, शिरुडदिगर, भादे, काथर्दे, डांबरखेडा, प्रकाशा, सोनवद, कहाटूळ, निंभोरा, झगक, कोंढावळ, काकर्दे, फेस, वडाळी, कठोली, कोठली, शहादा शहर या ठिकाणी भेटीगाठी तसेच कॉर्नर सभांचा धडाका दोन दिवसांत लावण्यात आला आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर मतदान वळविण्यात काँग्रेसला यश आल्याचे सध्या जोरदार चर्चांना उधाण आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.